मुखेड नगराध्यक्षपदासाठी रॅपनवाड दाम्पत्याची उमेदवारी चर्चेच्या केंद्रस्थानी. भारत जोडो यात्रेतील योगदानामुळे वाढले जनमानसातील आकर्षण. मुखेड नगरपरिषदेच्या आगामी निवडणुकीत एक नवीन आणि उच्च शिक्षित नेतृत्व उदयास येत असल्याचे चित्र दिसू लागले. भारत जोडो यात्रेत भारत यात्री म्हणून महत्त्वपूर्ण भूमिका निभावणारे डॉक्टर श्रावण रॅपनवाड यांची अर्धांगिनी यांनी नगराध्यक्षपदासाठी थेट जनतेतून उमेदवारी जाहीर केली असून या निर्णयाचे शहरभरात सकारात्मक स्वागत होत आहे. सामाजिक कार्यात सक्रिय सहभाग, शैक्षणिक गुणवत्ता आणि अभ्यासू दृष्टिकोन या गुणांमुळे रॅपनवाड दाम्पत्याने शहरातील सुजाण मतदारांचे विशेष लक्ष वेधून घेतले आहे. शहर विकासासाठी दूरदृष्टी, प्रशासनिक सुसूत्रता आणि आधुनिक व्यवस्था निर्माण करण्याची क्षमता नव्या पिढीतील नेतृत्वात दिसत असल्याचे अनेक नागरिकांचे मत आहे. उच्च शिक्षित दाम्पत्य, शहराच्या प्रगतीसाठी नवी दिशा. रॅपनवाड दाम्पत्याने आतापर्यंत शिक्षण, आरोग्य, पर्यावरण, युवा मार्गदर्शन आणि सामाजिक जनजागृती अशा विविध क्षेत्रात कार्य केले आहे. या अनुभवाचा उपयोग नगरपरिषदेसारख्या महत्त्वाच्या स्थानिक स्वराज्य संस्थेत करून शहराचा विकास अधिक सक्षमपणे साधता येईल, असा विश्वास मतदारांमध्ये व्यक्त होत आहे. शहर विकासासाठी नियोजनबद्ध काम, जनतेची प्र प्रत्यक्ष संवाद आणि समस्यांवर उपाययोजना करण्याची तत्परता यावर आधारित नेतृत्वाची गरज असल्याचे नागरिकांनी अनेकदा नमूद केले. त्या पार्श्वभूमीवर रॅपनवाड दाम्पत्याची उमेदवारी ही जनतेच्या अपेक्षांना अनुसरून ठरत असल्याचे दिसत आहे. प्रचाराला पाहुणे, नातेवाईक, मित्रपरिवाराचा पाठिंबा. मुखेड शहरात राहणाऱ्या तसेच शहरात येणाऱ्या नातेवाईक, पाहुणे व मित्रपरिवार यांनाही लोकशाहीच्या या प्रक्रियेत सक्रिय सहभाग देण्याचे आवाहन करण्यात आले आहे. सक्षम व प्रामाणिक नेतृत्वाच्या निवडीसाठी प्रत्येक मताची किंमत महत्त्वाची असल्याचे अधोरेखित करण्यात येत आहे. मतदारांना संवेदनशील आवाहन. नगराध्यक्षपदासाठी स्पर्धेत उतरलेल्या या उमेदवारीस पाठिंबा देताना नागरिकांनी पंजा या निवडणूक चिन्हासमोरील बटन दाबून आपला विश्वास व्यक्त करावा, असे आवाहन शहरातील विविध स्तरांतून करण्यात येत आहे.